Sudarshan Ghule किंवा हे सगळे जे काही लोक आहेत सगळे, ह्यांना शोधून काढणं एवढं डिफिकल्ट जात आहे पोलिसांना. बावीस दिवस वाल्मिक कराडांसारखा माणूस की जो पब्लिकली नोन आहे, असं पण नाही की अननोन माणूस आहे, पब्लिकली नोन माणूस आहे, त्याला शोधणं एवढं डिफिकल्ट जातं आणि शेवटी तो स्वतःच पोलिसांकडे जातो.
पब्लिकली आहे.
ह्याच्यात पोलिसांचं यश कसं काय झालं?
नाही, माझं
ते तर वाल्मिक कराडनी ठरवलं की मी एकतीस तारखेला जाणार संध्याकाळी आणि जाऊन मी पोलिसांसमोर हजर राहणार, मला पाहिजे त्या दिवशी तारीख मैं चुनूंगा.
हं. तसं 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 झालेलं नाही आहे. आम्ही पण माहिती घेतो त्याच्यामध्ये.
हां.
काही ज्या टीम्स बनवण्यात आलेल्या आहेत बीड एस पींकडून, शेजारच्या एस पीकडून, ह्या थोडंसं सिक्रेट, टॉप सिक्रेट त्यांनी ठेवलं.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये सांगितलं नाही की आम्ही हे हे टीम बनवली, ती टीम बनवली. बरेच पोलीस त्यांच्या पाठीमागं लागले होते. हे जिथे होते तिथल्या अगदी भांडी घरकाम करणाऱ्या महिलेपर्यंत पोलीस पोहोचली होती असं मला माहिती आहे. आणि जवळपास ते पकडणार त्याच्यापूर्वीच ते आपलं आता आम्ही सरेंडर होतो म्हणून ते सरेंडर झालेले आहेत असं मला वाटतं. आणि हे जे तीन लोक राहिलेले आहेत याच्यामध्ये थोडीशी अडचण का होते की ते त्यांचे मोबाईल तिथे सोडून बार्शी तालुक्यामध्ये एरियामध्ये मोबाईल सगळे गाडीत टाकून, कारण मागून पोलीस पोहोचली होती त्यांच्या पाठीमागं, ती गाडी आणि मोबाईल त्यांनी सोडले आणि ते तसेच पळून गेलेले आहेत. त्यांच्याकडं मोबाईल नाही, काही नाही. थोडंसं आता नवीन तपासाची सूत्र जे आहेत ते मोबाईलच्या, जर मोबाईल आरोपीने बंद केला तरीसुद्धा त्याचं लोकेशन ट्रेस होत नाही. मग त्याच्याऐवजी मग त्याला ज्यावेळेस तो कधी कोणाला त्याच्या नातेवाईकाला किंवा घरच्यांना फोन करीन त्यावेळेस तो ट्रेस होतो की हा हा या या लोकेशनमध्ये आहे. तेही थोडंसं आहे. आणि याच्यात काही मला वाटतं प्लॅनिंगसुद्धा दिसते, यांचा जामीन व्हावा म्हणून तोपर्यंत हे राहिलेले आरोपी जे आहेत, तुम्ही म्हणले ते sudarshan ghule वगैरे, यांना पण अटक होऊन द्यायची का नाही, असे काही प्लॅनिंग त्यांनाही सांगणारे वकील वगैरे मंडळी असतील ना.
नाही.